स्त्री भ्रूण हत्या मुलीच्या शिक्षणासाठी पोलीस प्रशासनाकडून जनजागृती बाईक रॅली पंढरपूर येथे कन्या सप्ताहानिमित्त मुलगी वाचावी मुलीची शालेय प्रगती होण्यासाठी जनजागृती बाईक रॅली काढण्यात आली उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी पडाव बेटी बचाव व स्त्री याबाबत सर्वसामान्य नागरिकांना याद्वारे प्रबोधन करण्यात आले सदर रॅलीमध्ये पंढरपूर तालुका पंढरपूर शहर पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे महिला अधिक महिला अधिकारी महिला अंमलदार मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे अधिकारी व स्टाफ यांनी सदर बेटी पडाव प्रतिनिपाचौ रॅली मध्ये सहभाग घेतला पंडरपूर शहरातील स्टेशन रोड, प्रदक्षिणा मार्ग, भोसले चौक, भादुले चौक, नाथ चौक गांधी रोड येथून अत्यंत उत्साही वातावरणात रॅली काढण्यात आली मुलगी या कुटुंबाचा भार नसून ती अनेकदा कुटुंबाचा आधार ठरू शकते असा संदेश देण्यात आला नागरिकांनी मुली जन्मल्याचा आनंद व्यक्त करायला हवा जुने पुरषटलेले विचार संकुचित मानसिकता त्यागायला पाहिजे असा संदेश देण्यात आला